धाराशिव जिल्ह्यातील आठ नगर परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत त्याचा बिगुल वाजलेला आहे. प्रचाराला मोठा वेग आलेला आहे. यामध्ये सर्वात चुरशीची लढत होणारं ठिकाण जे आहे ते उमरगा आहे. उमरगामध्ये शिवसेनेकडून अ, माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचे पुत्र किरण गायकवाड हे मैदानात उतरले, तर बी जे पीनं देखील स्वतंत्र त्यांचा उमेदवार दिलेला आहे. अ, त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाकडून एक उमेदवार अ, रिंगणात आहे. अ, या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे हे सर्व पदाधिकारी जे आहेत तो अगदी अ, प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अ, कसा सुरू आहे प्रचार, काय त्यांचं विजन असणार आपण जाणून घेणार आहोत. अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. मला सांगा, प्रचार करताय, काही दिवस शिल्लक राहिलेत, कसा प्रचार सुरू आहे, कसा रिस्पॉन्स मिळतो?
लोकांचा अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळत आहे, भरभरून प्रेम मिळत आहे आणि नक्कीच लोकांचा प्रतिसाद बघता येणाऱ्या काळामध्ये विजय निश्चित आमच्या विकास आघाडीचा होणार आहे, एवढं तुम्हाला मी सांगू शकतो.
एकीकडे जर आपण बघितलं तर अ, वरिष्ठ लेवलला शिवसेना असेल, भाजप असेल एकत्र आहे, मात्र आपल्या इथं दोन्ही विरोधात उमेदवार आहेत. काय युती फिसकटली, नेमकं काय कारण?
आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत ही युती व्हावी म्हणून आम्ही प्रयत्न केला होता, पण काही गोष्टींवरती ते अडून बसले होते, त्याच्यामुळे ही युती होऊ शकली नाही. पण आम्ही स्थानिक पातळीवरती जे आमचे लोकांचे प्रश्न आहेत, ज्या प चांगल्या पद्धतीने आम्ही ज्या पद्धतीने सोडू शकतो, असे समविचाराचे लोक आम्ही सगळेजण या शहराच्या विकासासाठी एकत्र आलेलो आहोत आणि सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्रित घेऊन या शहराचा येणाऱ्या काळामध्ये कसा विकास करता येईल हे ध्येय धोरण ठेवून आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत.
काँग्रेस आपण सोबत घेतलंय, अ, त्यावरून आपले मोठी टीका देखील होते. अंबादास दानवे म्हणतायत की अ, गुवाहाटी मार्गे इकडे एकनाथ शिंदे गेले आणि त्याच आता अ, काँग्रेससोबत इथं तुम्ही एका बॅनरवर फोटो दिसतात, एकनाथ शिंदेवर त्यांनी जबरी टीका केली.
कसा आहे विषय, जर का आपण बघितलं दोन हजार सोळाला ह्या नगरपालिकेमध्ये भाजप आणि काँग्रेसची युती होती, म्हणून मला वाटतं की स्थानिक पातळीवरचं राजकारण आहे. स्थानिक पातळीवरती आम्ही समविचारी लोक एकत्र आलेलो आहोत आणि स्थानिक पातळीवरती तुम्ही तुमच्या पद्धतीने युती करा म्हणून आम्हाला वरच्या लेवलवरनं निरोप आला होता आणि ऐन टायमाला आम्ही जे समविचाराचे जे आमचं जे एकाच सोबत सारखंच धोरण आहे असे लोक तर एकत्रित येऊन या शहराच्या विकासासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
काय विजन असणार आहे जर लोकांनी तुम्हाला निवडून दिलं तर काय उमरग्याचे कुठले असे तुम्हाला कामं करायचे आहेत, किती प्राधान्याने केले पाहिजेत आणि कुठला विकास करणार आहे?
ह्या शहरामध्ये मुख्य पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्या संदर्भात आम्ही भविष्यकाळामध्ये आम्ही काम करणार आहोत. सोबतच जर का आपण बघितलं मुख्य रस्त्यामध्ये ट्रॅफिकचं खूप मोठी अडचण आहे, ती सुलभ कशी होईल, तर या रस्त्याला मोकळा श्वास कसा घेता येईल ह्याच्यावरती आम्ही कार कारवाई करणार आहे. त्यानंतर अत्याधुनिक भाजी मंडईसाठी आम्ही इथं काम करणार आहोत. इथल्या युवकांना मोठं चांगलं क्रीडांगण मिळावं, हे चांगलं सुसज्ज असं क्रीडांगण मिळावं त्यासाठी आम्ही इथं काम करणार आहोत. कचरा व्यवस्थापनाचा विषय आहे, त्यानंतर सांडपाण्याचा विषय आहे, त्या ठिकाणी देखील आपण एस टी पी सारखे प्लांट बसून रियूज रिसायकल करण्यासाठी आम्ही पाणी परत वापरता यावं यासाठी हे असे अनेक कामं घेऊन आपण या लोकांसमोर जात आहोत.
शिवसेना अ, नेते आपल्यासोबत आहेत. मला सांगा, अंबादास दानवेंनी जी टीका केली त्या टीकेकडे काय कसं बघता तुम्ही, काय नेमकं उत्तर?
बघा, अंबादास दानवे साहेबाला काही कामच राहिलेलं नाही.
तर वस्तुस्थितीचा अभ्यास केला, काँग्रेस, उबाठा आणि दुसरे पक्ष एकत्र, राष्ट्र घड्याळ घड्याळ नाही आपलं तुतारी एकत्र येऊन त्यांनी युती केलीच होती. मग उबाठानं जर काँग्रेसबरोबर युती करायचं ठरलं असेल तर या ठिकाणी उमरगा शहरामध्ये समविचारी सर्व नागरिक एकत्र येऊन जर युती केली तर तिथे काय हरकत आहे? आणि याच्या अगोदर देखील नगर नगर परिषदेमध्ये नगर नगरपालिका नगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि बी जे पीची युती होती, मग त्यावेळेला त्यांना काय वाटलं नाही का?
नगरपालिका.
मग आता हे समविचारी पक्ष सर्व आम्ही एकत्र येऊन जर निवडणूक लढवत असेल तर त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागलेली आहे. आणि या ठिकाणी आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी यांच्या आदेशाने आमचे नगराध्यक्ष किरण भैया गायकवाड यांना प्रचंड बहुमताने विजय करावा आणि या नगर परिषदेमध्ये म्हणजे पालिकेमध्ये पूर्ण जेवढे उमेदवार उभे केलेले आहेत तेवढे शंभर टक्के बहुमताने विजय होणार आहेत. म्हणून अंबादास दानवेला सूचना असे झालेलं आहे की प्रचार फेरीमध्ये प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये गेले तर एकच नारा आहे, किरण भैया आगे बढो हम तुम्हारे साथ आहे. आणि जेवढे पॅनलमध्ये किरण भैयाचे उमेदवार आहेत उभे सर्व निवडून येणार आहेत, शंभर टक्के त्यांचा विजय झालेला आहे. म्हणून अंबादास दानवेला कळलेलं आहे की त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे.
Balaji Survashe, Saam T V, Umarga.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.